नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की घरच्या घरी नीटनेटके, स्टायलिश आणि सुंदर कसं राहायला पाहिजे. आपण नेहमीच घरातील कामांमध्ये इतकं बिझी असतो ना की आपल्याकडे स्वतःकडे लक्ष देण्यासाठी बिलकुल वेळ नसतो. घरातील कामे, मुलांचं आवरणे यातच आपला दिवस जातो आणि आपण आपल्याकडे दुर्लक्ष करतो. तर प्रत्येक गृहिणीने आपल्यासाठी थोडासा वेळ काढला पाहिजे, स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. आपली प्रत्येक गृहिणीची दिवसाची सकाळची सुरुवात होते, तर सर्वात आधी की नाही सकाळी लवकर उठण्याची सवय असली पाहिजे. सकाळी लवकर उठलं की नाही आपला दिवस खूप छान जातो, आपण दिवसभर छान फ्रेश राहतो. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे की नाही घरातील कामही पटपट आवरतात. जर आपण उशिरा उठलो ना तर कामं आपली दिवसभर चालतात आणि आपला दिवस त्यातच जातो. सकाळी लवकर उठल्यामुळे की नाही लवकर कामं होतात आपली आणि आपल्याकडे थोडासा वेळ शिल्लक असतो, तो आपल्यासाठी आपण द्यायला पाहिजे. तर मी सकाळी लवकर 5:30ला उठते, मुलांना स्कूलला पाठवते, त्यानंतर खाली थोडा वेळ मी वॉकला येते, छान असं व्यायाम करते अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास तरी व्यायाम करायला पाहिजे. सकाळी व्यायाम केल्यामुळे की नाही आपण दिवसभर छान फ्रेश राहतो. अर्धाभर तास तुम्ही घरात योगा केला तरीही चालेल, पण थोडासा व्यायाम करा. त्यानंतर सकाळी की नाही एक ग्लास भरून कोमट पाणी प्यायला पाहिजे. तुम्ही साधं पाणी प्या किंवा यामध्ये थोडासा एखादा लिंबू पिळून घाला किंवा मध घालू शकता. तर मी फक्त साधं कोमट पाणी पिते सकाळी. जर तुमचं वजन खूप वाढलेलं असेल, तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची असेल ना, तर रात्री पाण्यामध्ये की नाही 1-2 चमचे जिरे घालून पाणी झाकून ठेवायचं एक ग्लास पाण्यामध्ये, आणि सकाळी की नाही ते पाणी उकळून कोमट झाल्यानंतर प्यायचं. बऱ्यापैकी पोटाची चरबी कमी होते. तर मी साधं रोज कोमट पाणी पिते, त्यामध्ये मी काहीच नाही घालत मध किंवा लिंबू. तर पाणी भरपूर प्यायला पाहिजे. दिवसभरात एक 5 ते 6 लिटर तरी पाणी प्यायलाच पाहिजे. पाणी भरपूर पिल्यामुळे की नाही आपली स्किन खूप छान होते. त्यामुळे तुम्ही की नाही दिवसभरात पाणी भरपूर पिण्याचा प्रयत्न करा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर तर सर्वात आधी की नाही मी बॉडीला मॉइश्चरायझर लावते. तुम्ही कुठलंही मॉइश्चरायझर लावा, खूप गरजेचं आहे मॉइश्चरायझर लावणं बॉडीला, फेसला, आपल्या चेहऱ्याला. बॉडी नेहमी हायड्रेट ठेवा. तर तुम्ही कुठलंही मॉइश्चरायझर लावू शकता, बॉडी लोशन लावू शकता. तुमच्याकडे बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर नसेल तर तुम्ही साधं खोबरेल तेलही वापरू शकता. तर मॉइश्चरायझर लावल्यामुळे की नाही आपली बॉडी छान हायड्रेट राहते. सकाळी आंघोळ झाल्या झाल्या हे काम सर्वात आधी करा. परत काय होतं की नाही आपण कामाला लागतो आणि आपल्याकडे दुर्लक्ष होतं. तर आंघोळ झाल्या झाल्या बॉडीला आपण मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जे असेल ना ते तुम्ही लावू शकता, कुठलंही असू द्या पण ते लावा. सकाळी माझी कामं तशी खूप लवकर उरकतात. 8 वाजता तर माझा सगळा स्वयंपाक झालेला असतो आणि बाकीची कामं तर माझ्याकडे मावशी येऊन करतात, कामवाल्या मावशी, त्यामुळं सकाळी मी खूप लवकर फ्री होते. त्यानंतर मी देवपूजा करते.
छान मन प्रसन्न वाटतं, थोडंसं सकाळी छान फ्रेश वाटतं देवपूजा केल्यानंतर. आणि नंतर स्वतःसाठी थोडासा वेळ द्या, एखादं पुस्तक वाचा किंवा न्यूजपेपर वाचा. तर थोडंसं आपल्यासाठी वेळ काढायचा प्रयत्न करा. जर घरातील कामं असतील तर नक्की ते कामं करा, पण ते कामं करून तुम्ही स्वतःलाही वेळ तितकाच द्यायला पाहिजे. काय होतं ना, आपण नेहमी कामामध्ये बिझी राहतो आणि स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतो. तर असं न करता घरातली कामं आवरून झालं ना तर स्वतःसाठी थोडासा वेळ काढायचा प्रयत्न करा. सकाळी आपण प्रत्येकाचा डबा देतो बनवून, प्रत्येकाला नाश्ता देतो आणि आपल्याकडे दुर्लक्ष करतो. तर वेळच्या वेळेला आपला नाश्ता जेवण झालंच पाहिजे. जे काही सकाळी तुम्ही भाजी चपाती बनवली असेल, नाश्त्याला बनवलं असेल तर ते वेळच्या वेळेला खा. एखादं फळ खा, थोडेसे ड्रायफ्रूट्स असतील तर ड्रायफ्रूट्स खा. थोडंफार हेल्दी पण खायला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं ना, आपण दिवसभर घरामध्ये गाऊनमध्येच राहतो, तर गाऊन शक्यतो टाळा. मी पण घालते, मी म्हणत नाही की मी घालत नाही. गाऊनमध्ये कामं खूप पटपट आवरतात. कामं आवरून झाली तर ड्रेस घाला, जर साडी घालत असाल तर साडी घाला. तुमच्या घरी जर टी शर्ट पॅन्ट तुम्हाला घालायची परमिशन असेल तर एखादं टी शर्ट पॅन्टही तुम्ही घालू शकता. बऱ्याचदा काय होतं ना, आपण बऱ्याचदा कुठेच बाहेर जात नाही, तर म्हणतो की काय आवरायचं आहे, जाऊ द्या, आयाचं ठीक आहे, थोडी आपल्याला कुठे बाहेर जायचं आहे. तर असं न करता स्वतःकडे थोडंसं लक्ष द्या, थोडंसं घरी टापटीप राहायला शिका. कामं आवरली की स्वतःकडे लक्ष द्या. कामं तर काय हो आपली दिवसभर चालतात, कधी संपत नाहीत. एक गृहिणी म्हटलं की ना दिवसभर आपल्या मागे कामे असतात, एक झालं की एक. सकाळचा स्वयंपाक झाला की दुपारी मुलं स्कूलवरून यायच्या आधी त्यांना काहीतरी बनवायचं, ते झालं की 5 वाजता त्यांना ट्युशनला पाठवायचं, काहीतरी खाऊ करून द्यायचा, त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक. अशी कामं तर भरपूर असतात. त्यातून स्वतःकडे थोडंसं लक्ष द्या. आपण कामामध्ये इतकं बिझी झालेलो असतो ना, तर दिवस दिवस आपले केस वरती बांधून टांगलेले असतात, बिलकुल आपण लक्ष देत नाही. तर तसं न करता स्वतःकडे थोडासा वेळ द्या. एक 10 मिनटं लागतात छान आवरून तयार होण्यासाठी. तर छान असं केस विंचरा सकाळी मस्त असे, तुम्हाला जसे आवडतील तशी एखादी हेअरस्टाईल करा एखाद्या दिवशी, खूप छान वाटतं बघा तुम्ही. असं नाही की कुठे बाहेर जातानाच आवरायला पाहिजे. घरातील सगळी कामं आवरून झाल्यानंतर छान तयार व्हा, बघा किती छान वाटतं, किती फ्रेश वाटतं आपल्याला. मस्त अशी केस विंचरा छान अशी, एखादी सनस्क्रीन वापरा, कुठलीही सनस्क्रीन नेहमी वापरा, स्किनसाठी खरंच खूप चांगली आहे. एखादं कॉम्पॅक्ट वापरा, जे तुम्हाला अवेलेबल असेल ना तुमच्याकडे ते तुम्ही वापरू शकता. घरी असले की आपल्याला वाटतं की काय मेकअप करायचं आहे, नको करायला, पण असं न करता घरी असला तरीही थोडंफार बेसिक मेकअप करायला पाहिजे, नाहीतर आपली स्किन डॅमेज होते बऱ्याचदा. तर इथं मी एक सनस्क्रीन लावलेली आहे, त्यानंतर एक कॉम्पॅक्ट घेतलेला आहे तो लावलेला आहे मी. कुठलाही कॉम्पॅक्ट लावा किंवा साधी पावडर असेल तर तुम्ही पावडरही लावू शकता.
लॅक्मीची रोज पावडर म्हणून मिळते, ती पण खरंच खूप छान आहे. तुम्ही डेली वापरण्यासाठी ती वापरू शकता. तर अगदी स्वस्त आहे, बजेटमध्ये आहे, तुम्ही घेऊ शकता. 150 रुपयाला येतो आपला मोठा डबा त्याचा, तो वर्षभर जातो. इतकी छान ही लॅक्मीची पावडर आहे, माझ्याकडे आहे, मी तुम्हाला दाखवते पुढे. ओठांची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर ओठांना नेहमी लिप बामचा वापर करा, नेहमी लिप बाम लावायला पाहिजे ओठांना आपल्या. त्यानंतर एखादी लिपस्टिक लावा, छान वाटतं एखाद्या वेळेस मेकअप केला तर थोडासा. खूप डार्क शेड नाही, आपलं लाईट शेड जरी लावला तरी चालेल. काजल लावा डोळ्यांना. नेमका तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला होता. तर बेसिक काजल, लिप बाम, कॉम्पॅक्ट, एखादी क्रीम आणि लिपस्टिक ह्या इतक्या गोष्टी आपल्याकडे असायला पाहिजेत. आता मी आवरून जरा कामानिमित्त बाहेर निघालेली होती म्हणून आवरलं होतं. घड्याळ आवडत असेल तर घड्याळाचा वापर करा. हातात एखादी बांगडी घाला, बघा किती छान वाटतं की नाही. बघा इथे माझ्याकडे इतक्या लिपस्टिक आहेत. एखादी मॅटची लिपस्टिक घ्या, लिक्विड लिपस्टिक असू द्या, पेन्सिल लिपस्टिक असू द्या, जर पॉसिबल असेल ना तर ह्या साऱ्या लिपस्टिक तुम्ही ठेवा तुमच्याजवळ. लिपग्लोस ठेवा. तुम्हाला जर शक्य असल्या तर हे लिपस्टिक घ्या अशा, एक 2-3 शेड जरी असले तरी भरपूर झाले. हे लिपस्टिक ठेवायचं जे स्टँड आहे ना ते मीशोवरून मी मागवलेलं आहे, तर खूप छान आहे. जर हवं असेल तर नक्की तुम्ही मीशोवरून घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा एक फेसवॉशचा वापर करा. कधीही साबणाने तोंड कधीच धुवू नका, नेहमी फेसवॉशने तोंड धुवायचं. मी हिमालयाचा फेसवॉश वापरते. त्यानंतर सनस्क्रीन वापरा, कुठलीही वापरा, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ना. बाहेर जाताना तर नक्की सनस्क्रीनचाच वापर करा. त्यानंतर बॉडी लोशनचा वापर करा नेहमी. सनस्क्रीन, कॉम्पॅक्ट, बॉडी लोशन, त्यानंतर परफ्यूम, ह्या छोट्या वस्तू की नाही आपल्याकडे असायलाच पाहिजे. थोड्या जरी असल्या तरी चालतील. त्यानंतर इथे बघा एक 4-5 नेलपेंट आहेत माझ्याकडे. कधीतरी नेलपेंटही लावा हातांना. हे बघा ही रोज पावडर आहे लॅक्मीची, खूप मोठा डब्बा असतो आणि खूप छान आहे, तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर स्विस ब्युटीचं कॉम्पॅक्ट आहे माझ्याकडे. एखादं कॉम्पॅक्ट असू द्या, काजल पेन्सिल असू द्या आणि ॲलोवेरा जेल आहे, हे तर तुमच्याकडे असायलाच पाहिजे. त्यानंतर बघा इथे काही इयरिंग आहेत माझ्याकडे. नेहमी सोन्याचे कानातले घालून आपण बोर होतो बऱ्याचदा, तर अशा पद्धतीने की नाही इयरिंग तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जर वेस्टर्न ड्रेस घालत असाल तर वेस्टर्न इयरिंग घ्या, काही ट्रेडिशनल पण आहेत झुमके वगैरे. तर हे 2-3 प्रकारचे इयरिंग्स आपल्याकडे असायला पाहिजेत. पॉसिबल असेल तर घ्या, मी म्हणत नाही की सगळंच घेऊन या. त्यानंतर इथे बघा माझ्या पर्समध्ये की नाही एक कॉम्पॅक्ट असतो, लिप बाम असतो, छोटासा फेसवॉश असतो, एक लिपस्टिक असते, एक छोटा कंगवा, हँड सॅनिटायझर ठेवलेलं असतं आणि एक नॅपकिन ठेवलेला असतो. पर्समध्ये इतकं सामान मी नेहमी ठेवते. तुम्ही जर जॉब करत असाल ना तर हे सामान तुमच्याकडे पर्समध्ये असायला पाहिजे.
इथे बघा मी की नाही एव्हरूजचं की नाही स्क्रबचं पॅकेट आहे आणि पिलअप मास्कचं पॅकेट आहे. 15 रुपयाला एक पॅकेट आहे, पण याची जी जादू आहे ना तुम्हाला काय सांगू. तुम्ही जर आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा हे वापरलं ना तर तुम्हाला फेशियल करायचीही गरज नाही, इतकं छान चेहऱ्याला ग्लो येतो आपल्या. तर आठवड्यातून एकदा किंवा मग 15 दिवसातून एकदा हे वापरा, स्क्रब करा आणि त्यानंतर मास्क लावायचा, 15 ते 20 मिनटं ठेवायचं. तर घरामध्ये की नाही बऱ्याच जणींना चप्पल वापरायला बिलकुल आवडत नाही, मलाही नाही आवडत. तर त्यासाठी की नाही मी ह्या मोजरी विकत घेतलेल्या आहेत, मीशोवरून घेतलेत, खूप छान आहेत. तुम्ही अशा प्रकारच्या मोजरी स्वतःसाठी विकत घेऊ शकता. आत्ता की नाही पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, थंडीचे दिवस येतील, फरशी खूप थंड पडते, तर हे अशा मोजरी नक्की वापरा तुम्ही स्वतःसाठी. त्यानंतर इथे बघा मी आता इथे एक आयुर्वेदिक तेल वापरते. तर केसांची तितकीच काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर हे तेल मी आठवड्यातून 2 वेळा लावते किंवा एकदा लावते. ज्या दिवशी तुम्ही केस धुणार आहात ना त्या दिवशी तेल लावायचं आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे. इथं रोजमेरीचं वॉटर आहे बघा, तर हे खरंच खूप चांगलं आहे. हे जर वापरलं ना तर तुमच्या केस जे टक्कल पडलेली आहे ना तर तिथं तुमचे नवीन केस येतात. मी खरंच ट्राय करून पाहिलेलं आहे. इंस्टाग्रामला याचे व्हिडिओ बघितले होते बरेचसे, व्हायरल झालेला होतं हे खूप त्यावेळेस. तर म्हटलं चला आपणही ट्राय करू, पण खरंच खूप छान आहे, केस खरंच खूप छान येतात. मी स्वतः ट्राय केलेलं आहे. हे लावायला पण खूप सोपं आहे, फक्त स्प्रे करायचं आहे. हे लावल्यानंतर बिलकुल तुमचे केस चिकट किंवा चिपचिपी होत नाहीत, नॉर्मल केस राहतात. आणि केस आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा तरी धुतले पाहिजेत छान. केसांची तितकीच काळजी घेणं महत्त्वाचं आहे. इथे बघा मी केसांसाठी की नाही इथे ड्रायर घेतलेला आहे आणि स्ट्रेटनर घेतलेला आहे. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही ह्या वस्तू घेऊ शकता. यातला स्ट्रेटनर मला खूप जास्त यूज होत नाही, कधी बाहेर चालली केस स्ट्रेट करायचे असतील तरच यूज होतो, पण ड्रायर जो आहे की नाही मी खूप यूज करते. केस धुतल्यानंतर केस सुकवण्यासाठी ड्रायरचा वापर करते मी नेहमीच. जर तुम्हाला शक्य असेल ना तर ह्या 2 वस्तू नक्की घ्या तुमच्याकडे, खरंच खूप यूजफुल आहेत. तर दिवस कसा जातो कळत नाही, लगेच संध्याकाळ झालेली असते. संध्याकाळची वेळ झालेली होती, संध्याकाळचा लगेच मी स्वयंपाक करून घेतला. माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे, त्यामुळं माझं बरंचसं काम खूप पटकन होतं. कणिक मळणं किंवा भाज्या चिरणं वगैरे खूप पटकन होतं. तर अगदी कणिक मळायची असेल ना 30 सेकंदांमध्ये माझी कणिक मळून तयार होते. खरंच खूप उपयोगी आहे हा फूड प्रोसेसर. याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. त्याचे उपयोग काय काय आहेत, तो मला कितीला मिळाला, हा पूर्ण व्हिडिओ मी दिलेला आहे.
आपल्या बायकांचं की नाही आपल्याला कधीच सुट्टी नसते, सगळ्यांना सुट्टी असते आपण सोडलं तर. रविवार असू द्या किंवा एखादा सणसुद्धा असू द्या, कुठलीच आपल्याला सुट्टी मिळत नाही. तर वेळात वेळ काढून आपल्या स्वतःसाठी वेळ देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण दिवसभर घरातल्यांसाठी, घरातल्या आपल्या मुलांसाठी इतका वेळ देतो, इतकं काम करतो, पण आपल्या स्वतःसाठी द्यायला आपल्याकडे वेळ नसतो. तर थोडासा वेळ काढून स्वतःकडेही लक्ष द्या, स्वतःही टापटीप राहा, छान राहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. रात्रीचा स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झाला तर रात्री झोपताना की नाही मी नेहमी की नाही स्किनला की नाही एखादी नाईट क्रीम किंवा ही ॲलोवेरा जेल लावून झोपते. असं केल्यामुळे की नाही आपली स्किन खूप छान सॉफ्ट होते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.